हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आता आली आहे मी उन्हाळ्याच्या सुट्टीला माहेरी. आणि माहेरी आल्यानंतर असं रानावनात वगैरे फिरायला भारी वाटतं. तर आज काल आम्ही गेलो होतो गवारीची शेंगा वगैरे तोडायला. आणि आता उन्हाळ्याचं सामान तर आईनं सगळं करून घेतलेलं आहे आणि लोणचं तेवढं घालायचं राहिलं होतं. मग काल आम्ही शेतामध्ये गेलो होतो, तर तिथले आंब्याचे आंबे वगैरे आणले आहेत, रात्रभर पाण्यामध्ये वगैरे घातलेले. आणि त्याच्यानंतर असे आज फोडी वगैरे करून लोणचं वगैरे घालायचं चाललेलं आहे काम. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, खूप छान आहे वातावरण गावाकडचं आमचं. तर केळीमध्ये भरपूर अशा गवाऱ्या लावल्यात आणि गवाऱ्या सगळ्या तोडायचं काम चालू होतं. तर मी, वहिनी, आई आणि पोरं वगैरे सगळेजण आम्ही गेलो आता मस्तपैकी शेतामध्ये गवाऱ्या तोडायला.
हे आहे आमच्या मामांचं रान. त्या रानात आम्ही आता गवारी तोडत आहे. हे बघा ही गवारी, तिथं आहे केळीचं झाड, तिथं आहे काय गवारीचं झाड, गवारीचं झाड, शेंगा.
तिकडे बघायचं ग, संग्रामकडे बघायचं व्हिडिओ करता. नाही, अशी पाणी तोडून घ्यायची पहिला. हे बघ संग्राम इथे बाबा. हा घे, तिला घे कोथिंबीर काढता दाखव.
आता घेऊन आता नको सुट्टू.
हम्म.
हाय हॅलो फ्रेंड्स, आम्ही आज आमच्या रानामध्ये आलोय आणि ह्या आमच्या ताई आहेत बघा. आणि
गवारी तोडायचं काम चालू आहे आमचं सगळ्यांचं.
आमचं सगळ्यांचं गवारी तोडायचं काम चालू आहे. ही आमची पोरगी बघा साक्षी, तिला काही राना रानात येऊ वाटीने झालतं, जबरदस्तीने घेऊन आलतो.
साक्षी
ती बघा गवारी काय तोडी ना, तिकडं मान करून नुसतंच बसलेली आहे.
कशी बसल्या
ताईंना, आमच्या ताईंना बघा गवारी तोडायची प्रॅक्टिस नाही तरी पण किती फास्ट मध्ये गवारी तोडत आहेत आहेत.
हे कशी आवड आहे. तिकडे पोरं खेळाले.
सासूबाई काय बघितलं झाल्यात बघा, त्यांना काय आवड नाही व्हिडिओ मध्ये यायची वगैरे.
आणि हे बघा आमची शेती आहे. ही आमची ही आमची केळीची बाग आहे.
वहिनी ब्लॉगिंग करायला शिकायलात आमच्या. वहिनी पण आता काही दिवसांनी युट्यूब चॅनल चालू.
आणि संध्याकाळचे पाच वाजले तरी पण भरपूर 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 ऊन आहे, तरी पण आम्ही रानात आलोय गवारच्या शेंगा तोडायला.
बोल की आई जरा या म्हणा, गवारी शेंगा तोडायला सगळीजण. गवारी शेंगा खायला या, भरपूर शेंगा लागलेत.
शेंगायच्या, कांदे यायचे, आंबे यायचे.
आमच्या इथं एवढं महागाचं सांगलीत मिळते तर दहा रुपये पंधरा रुपये पावशर अशी गवारी.
चाळीस रुपये किलो गवारी जाते आमची.
एक मिनिट थांबा, आमच्या सासूबाई बोलतात.
ही के हे टिकले दिसते की जरा तुझ्या टिकले दिसून झाले.
बोला सासूबाई. हा काय म्हणताय बोला.
हम्म.
हम्म काय विकताय काय उद्या नेऊन बाजारमध्ये गवाऱ्या?
विकायचे की श- पोरग्याला आमच्या पाठवायचं आहे.
हम्म पोर तुमचं नातू नाही म्हटलाय की विकायला?
देऊन नातू आमचा इकून येतो या. जातो म्हटलं या.
कधी जातो म्हटलाय?
उद्या सकाळी जातो म्हणलं.
चालतंय, तुम्ही दोघी दोघ जण जाता का?
हा, दोघं जण जातोय.
मम्मी ब्लॉगिंग
चालतंय चालतंय.
गवारी विकून येतोय, पैसे घेतोय,
छान करते. मम्मीला एक युट्यूब चॅनल चालू करून दे.
तरी पण गवारे किती निघतील?
आईस्क्रीम खातोय. निघतील की दहा बारा किलो.
दहा बारा किलो.
होय.
आपल्या इकडे साठ रुपये, किती तीस रुपयाला
चालतंय चालतंय.
इथं वीस
ताई तुमच्या इकडे कसं घेतात हो गवारे सिटीमध्ये?
अर्धा किलो. आमच्या इकडे मस्त वीस रुपये पावशेर, ऐंशी रुपयाला एक किलो बसतात.
हा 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 आम
चाळीस रुपयाला अर्धा किलो, ऐंशी रुपयाला किलो.
आमचे चाळीस रुपये किलो.
आणि इथं वीस तीस रुपये चाळीस रुपयाला पण भाव नाही आहे अजिबात.
हो आमच्या इथं तर चाळीस रुपये किलोने घेतात मार्केटला.
तेच की किती स्वस्त घेतात आणि आपल्याला एवढी
कांदे बघा आमची किती छान आले.
एवढी मुलखाची महाग.
हो
आंब्याची झाडं बघा किती छान आहेत तिकडं, भरपूर आंबे लागलेत.
हो हो परत जाऊया ताई, तिकडे जाऊया परत.
हम्म परत आंबे काढ.
हा
गवारी तोडायला पण किती मेहनत लागते आणि किती असं महाग पण असते गवारी. मेहनत तेवढी जास्त आहे गवारी तोडायला, त्यामुळे महाग असते. आणि पण इकडे गावाकडे अजिबात भाव नाही आहे गवारीला. तर एकदम चाळीस रुपये किलो वगैरे अशा गवारी घेतात आणि भरपूर अशा गवाऱ्या लागल्यात, एकदम अशा मस्त लागल्यात. आणि किती कोवळ्या कोवळ्या आहेत बघा, देशी देशी गवारी आहे आणि एकदम मस्त. थोडंसं पाणी नसल्यामुळे थोडंसं सुकलेलं आहे. आणि बरंच त्या साईडला कांदे वगैरे आहेत, केळीची झाडं आहेत. आणि त्या साईडला भाऊ माझा आंबे काढतोय. आंबे पण भरपूर लागलेत असे झाडाला आणि दररोज येऊन त्यांना काढून घेऊन गेलेले आहेत आंबे. त्यामुळे एवढे आता काही जास्त नाही आहेत झाडाला, थोडी थोडी आहेत. तर मस्त असं वातावरण आहे बघा इकडचं गावाकडचं. एकदम डोंगराच्या साईडला शेती आहे, एकदम भारी आहे. विहीर आहे, पाणी आहे, पण ते जरा खालच्या साईडला आहे असं. तर मस्त असं नंतर जाऊया, थोडं थोडंसं बघून येऊया. हम्म तर इकडे आम्ही खोपी केलेली छोटीशी मस्तपैकी दुपारी बसायला वगैरे. तर ती पण आता गेली, पाक सगळं त्याचं वाऱ्याने काही राहिलेलं नाही आहे त्याच्यावरती. तर मग इकडे स्वरा, संग्राम भाऊ माझा आंबे बघायला लागलात आणि आता काढलेत बऱ्यापैकी, सगळी काढून नेलेत आहे की नाही, थोडीशी राहिल्यात आता. ए तुला काय ऐकायला इथं बघा गवाऱ्या किती छान लागल्यात आणि एकदम कोवळ्या कोवळ्या असल्या. तोडायच्या ह्याच्यामुळं गवाऱ्या राहिल्यात, नंतर भरपूर अशा गवाऱ्या लागल्यात. तोडायला जास्त वेळ मिळेना झाले, त्यामुळे गवारी अशा निपार होऊन चालू बघा इथं. भरपूर गवारी लागल्या, तेवढं पूर्ण प्लॉट भरून गवाऱ्या आहेत. आता कधी तोडायचे आणि तोडायला बायका सुद्धा मिळत नाही तिकडच्या साईडला, तर अशाच निपार होऊन जातात. आणि आता जेवढ्या होतील तेवढ्या तोडून घेऊन जाणार आहे आता घरी. पिशवीत होता, कशात होता, कुठल्या पिशवीत?
ह्यात हाय
हाय काय?
हम्म.
ए, कुठे ठेवू संग्राम?
सोड तर कडला.
अच्छा हो गया.
हम्म.
हा?
बघा किती गवार आहे.
किती तोडले बाबा, भरपूर झाल्या. आता बघू नंतर आणि भरपूर होतील अजून, भरपूर निघणार आहेत.
नाही ग, काय वाढत नाही ते.
संग्राम तुला येते गवारी तोडायला? हम्म?
होय.
काय काय येते आणि?
हे घे पटकन. नाही, हे पण घे.
ठेव इथे कडाला ठेव. मध्ये जे झाड राखताय
मध्येच एक झाड, मध्येच एक झाड,
की जरा राहिलेल्या झाडाच्या गवारी तोड तेवढ्या.
सगळ्या गवारा तोड,
हे सगळ्या तोडून घ्या. काय किती
सगळ्या कूस लागतंय म्हणून का नाही सगळे ना पाणी सोडलंय बघा छानपैकी. पाईपलाईन केली का रे ह्याची? हम्म,
होय.
हम्म. जरा हात घाल संग्राम, हात घाल.
छान केलं पाईपलाईन.
घाल की.
हो सर पाणी बघ कसं छान पडायला.
मी पाय घातलाय पाण्यात, पाय घातलाय.
हम्म, होय.
हे बघ
हे काकड्या पिकून पडल्यात का रे संग्राम ह्या सगळ्या?
मम्मी,
तर ह्या ह्याच्यातल्या ह्या प्लॉटमधल्या त्या गवारी तोडायच्या आहेत. आता वरच्या प्लॉटमधल्या गवाऱ्या तोडून घेतल्यात सगळ्या. तर आता ह्या प्लॉटमधल्या सगळ्या गवाऱ्या तोडून घेणार आहे आता.
हे बघ.
तसं हिरवगार पाण्यामुळे छान वाटायला लागले. एवढा उन्हाळा असून सुद्धा एकदम हिरवगार, पाईपलाईन वगैरे असल्यामुळे भरपूर असं छान हिरवगार आहे, भारी वाटतं एकदम इकडं. संग्राम काय करलंस? हम्म, आता येतंय का पाणी? गवारी तोडायला येतंय काय पाणी आता दिले म्हटल्यानंतर?
माझ
दोडके भेंडी कुठे आहे ग? भेंड्या आहेत काय इथं? हम्म, छान आहे की भेंड्या, भरपूर लागल्यात. वहिनीन तर चालू केलं तोडायला गवारी.
पिशवी पिशवी टाक थोडी सगळं.
पाणी दिले आता कसं काढायची गवारी ह्याच्यातली? हिरवगार आहे की नाही ह्याच्यात, मस्त आहे. गवारीची झाडं छान आलेत. आणि दोडके कुठे आहेत?
त्या खाली
हे तर भेंड्या, भेंड्या पण छान लागल्यात.
लागल्या नाही.
आहेत आहेत भेंड्या पण आहेत.
कुणाला डबा पाहिजे जरा?
माझं पाय पडले.
काय ग पाणी ग पाणी, त्या पाण्यात कसं तोडायचं गवार?
कसलं गवारी लागलं, भरपूर लागलं.
आय गेलं ग पाय पाण्यात.
हे बघ गवारी दाखव इकडे.
मी पण घालते बाबा पाण्यात पाय. थांबा, झाड नको. थांबा, उडी मारत जातो. पडल तोंडावर पाणी. संग्राम.
भेंड्या लोका जाग्याला किती काय एका जागी लागल्या
होय, शेतीविषयी माहिती सांग म्हणून शरद जरा.
कसे
तर गवारी तोडायला खूप कष्ट लागतं बघा आणि त्यामुळं तोडायला सारखं सारखं येणं होत नाही उन्हाळा भरपूर असल्यामुळं. मग सकाळी एक तास, संध्याकाळी एक तास असं येऊन तोडून घेऊन जायला पाहिजे गवारी. पण आता बरेच दिवस झालं शेतात आलंच आलेच नाही आहेत कोण, त्यामुळं भरपूर अशा गवाऱ्या लागलेल्या आणि त्या सगळ्या तोडून आता आमचं द्यायचं चाललेलं आहे काम. तर ऊस वगैरे लागतं म्हणून शर्ट वगैरे असे घालून सगळीजण अशा गवाऱ्या तोडायला लागल्यात आणि शेतातल्या अशा गवाऱ्या भेंड्या वगैरे बघून एकदम मन प्रसन्न झालं, असं एकदम छान वाटत होतं.
चालेल.
आणि आपण कसं बाजारातून विकत वगैरे आणतो तेवढंच थोडंसं असतं, पण असं शेतात असं बघितल्यानंतर एकदम भारी वाटत होतं. आणि किती छान अशा कोवळ्या लुसलुशीत शेंगा आहेत. पण एकदम का जर का आपण मार्केटला घालवायचं म्हणलं ना तर एकदम खूप सो म्हणजे एकदम म्हणजे एकदम स्वस्तच ह्या शेंगा जातात. तर इथं फक्त वीस रुपये किलोनी शेंगा फक्त असं घातलेल्या आहेत आणि आपल्या इकडं वीस रुपये पावशेर अशी मिळते. पण एकदम शेंगा घालायचं म्हटलं की त्या जवळजवळ वीस रुपये किलोनी घातले तर काहीसुद्धा परवडलेलं नाही. एवढं म्हणजे आम्ही कष्ट घेतलो शेतामध्ये, एवढ्या शेंगा वगैरे तोडल्या, पण फक्त वीस रुपये किलो शेंगा गेलेल्या आहेत. तर असू दे, शेतकऱ्यांचं असंच असते. तरी त्या भावानी बघा आता केळीची बाग लावलेली आहे आणि आता दोन तीन महिने झाले केळीची बाग लावून, पण केळी अशा छान आल्यात. पाणी वगैरे असल्यामुळं केळी वगैरे अशा भरपूर आल्यात. तर देशी केळींची बाग लावलेली आहे. आंबे वगैरे पण भरपूर लागल्यात. तर बरेच आंबे काढून वगैरे पण नेलेले आहेत आणि थोडेसे आहेत ते दाखवते नंतर तुम्हाला, कारण लोणचं वगैरे करायचं होतं तर आम्ही तिथलेच जरासे आंबे आणलेत आणि लोणचं वगैरे घातलेलं आहे. तर मस्त होणार आहे लोणचं याचंसुद्धा. तर घरातून चार वाजता गेलो होतो. तर गेल्या गेल्या आम्ही शेंगाला शेंगा तोडायला चालू केलेलं. जवळजवळ दोन तीन तास आम्हाला शेंगा तोडायलाच लागलेले आहे.
तोडून कंटाळी सगळी. <laughs> गवारी, भेंडी, दोडके तर असे निभार होऊन चालत.
असं लांब लय ग.
दोडके किती, आम्ही तर इतका दोडक्याचा वेल लावलेला नाही सांगलीत, फुलं येतात आणि गळून जातात, एक दोडका पण लागत नाही त्याला. आणि याला औषध नाही, पाणी नाही, तरी दोडकं किती लागलं बघा. तोडायचं आहे काय दोडका? हाय निघा ना बाई. तर इतकं सांगलीत लावले असेल दोडके, अजिबात आले नाहीत. फायनली सगळं आता तोडून झालेलं आहे आमचं शेंगा वगैरे मस्तपैकी. दोडक्याला फुले किती लागलेत बघ, भरपूर लागलेत. निब्बार होऊन चाललं दोडकं सगळं आई.
मला यायच होत नाही दहा बारा दिवसात.
हे बघ इथं पण लागलाय दोडका. सगळ्या दगडावर दोडकंच लागलं, दगडावर सगळ्या दोडकंच आहेत.
हा
<laughs> दोडकंच आहे ते दगडा दगडांवर.
घेते असलं कोण
किडलत कसं काय काय माहिती दोडकं खरं.
गेलं ते औषध फवारण्या दाखवत्या.
हं. दोडकं किडलत.
तुमचे किती पडले दोडके त्यातले?
शेतकऱ्यांचं हे असं असतं बघा, या काकड्या वगैरे एवढ्या सगळ्या अशा पिकून अक्षरशः मात्रा झाल्यात. आपल्याला खायचं म्हणलं की भेटत नाही. सगळ्या प्लॉटमध्ये सगळ्या काकड्या पडल्यात पिकून पिकून, सगळ्या खराब झाल्या त्या आता. दोडके तसंच आहे आणि काकड्या तर सगळ्या आता पिवळ्या जरद झाल्यात, ह्या सगळ्या वेस्टच जाणार. तर चला आता संध्याकाळचे सहा साडेसहा वाजत, आता घराकडे जाऊया. सूर्य पण आता मावळायला लागलाय. तर आता आम्ही जातो थोडंसं वरती, मुलं आहेत, गाडी लावली तिथं, तर मुलं थांबले आहेत, काय भेळ वगैरे करून खायला लागलेत. बघूया आता काय काय चाललं त्यांचं. इथं भेळ मस्तपैकी असे करून ठेवले शेतामध्ये, कोथिंबीर बिथिंबीर घालून, आंबा घालून, नंतर काय काय घातलंय, चिरमुरे घेऊन आलते. इथे भेळ पार्टी चालली आहे पोरांची.
मोठे मोठे घे.
काय काय घातलंय, आंबा बिंबा घातला काय? छान अशी भेळ पार्टी आता करणार आहे.
लोणच्याचं चांगलं आहे.
हा असू दे, लोणचं करायचं तेवढंच.
कुठे आता सगळं पिकवून खाऊन तर काय करायचं?
एवढं तरी संपणार ते सगळं, पिकल्यावर संपणार पण नाही. लोणचं करायचं छानपैकी.
बस का तेवढं बघू चांगलं.
किती जमिनीवरती आंबे लागलेत बघा, जमिनीच्या खाली एकदम असे, हा. पूर्ण जमिनीला आंबे टेकलेत असे. घ छोटी छोटी झाडं असल्यामुळे असं झालं ना रे. ह्याची काय आलंय घ्यायचं बहिराचं?
नाही ना, पाणी पाणी घेऊया का एक आंबा घरात खायला?
हम्म. कशाला ह्याचा?
गोड आहे.
हम्म. तर इथे आंब्याची झाडं आहेत अशी सगळी ओळीने आंब्याची झाडं आहेत. छान असे आंबे लागलेत भरपूर, थोडेफार पिकाला पण टाकलेत. कच्चा गोड लागते.
तर आंब्यांच्या झाडांची उंची कमी असल्यामुळे बघा इथं आंबे किती असे खालीच लागलेत आणि एकदम भारी आहेत आणि पिकलेले वगैरे पण असे सापडतात. तर थोडेफार काढलेत आणि थोडेसे राहिलेत, त्यामुळे शिल्लक ते तसेच ठेवलेत. तर यातलेच आम्ही लोणचं वगैरे करायला थोडंसं आंबे घेतलेले आहेत. तर गावाकडे सुट्टीला आल्यानंतर असं आम्ही शेतामध्ये गेल्यानंतर एकदम मन प्रसन्न वाटतं आणि एकदम छान वातावरण आहे. आंब्याची झाडं वगैरे भरपूर आहेत. तर मस्तपैकी अशी सुट्टी एन्जॉय करायचं चाललेलं आहे. तर या झाडाचे आंबे आम्ही लोणचं करण्यासाठी घेतलेले आहेत. तर आता लोणचंसुद्धा घालणार आहे, पण फक्त आता थोडीशी म्हणजे पिकलेले नाही आहेत, त्यामुळे घेतलेत भरपूर आंबे लोणचं घालायला.
बारीक आहेत आंबे का?
तर आता हे उद्या वगैरे घालायचं लोणचं. तर आता आम्ही चाललो आहे घराकडे आणि रस्ता बघा असा एकदम खडतर आहे, एकदम डोंगर असल्यामुळे रस्ता एकदम खडबडीत आहे. तर तशामधनं जसं जावं लागतं शेतामध्ये. तर छान असं वातावरण आहे तिकडचं, एकदम भारी वाटतं. तर आता चाललोय घराकडे.
किती वाजले? सात वाजले.
आठ अजून लांब आहे तोपर्यंत.
हम्म.
आता हे पाय मोडते.
टिन्नू बघा, टिन्नू आमचा टिन्नू. ए संग्राम, या खाली पटकन, वैरण काढायची असेल अजून. <laughs> हा
चला गवारी टाइम जाऊन
गवारी जाऊ विकायला आता. गवारी, आंबे, गवारी घे रे, गवारी घे गाडीचा. दोन पिशव्या येते का घ्यायला? इकडे दे. ते काल बघा आंबे आणले होते, त्याच्या असं पाण्यात वगैरे घालून ठेवलं होतं. आणि संग्रामनी आता कुया काय आंबे फोडायला चालू केले ना, आणि थोडं फोडलेल्या आहे की नाही. आता लोणचं घालायचं काय याचं? छान होतं की नाही लोणचं? त्या पाटीत टाक की. येतंय का फोडायला? फोडू मी? हं? <laughs> चांगलं येते की फोडायला? बारक्या बारक्या कोया केल्या त्याने की नाही? आता ते सगळं स्वच्छ पुसून मग याचं लोणचं घालायचं ना.
मम्मी, मला येईना भेट घेतलंय.
येते येते पुसतो. हां,
चांगलं.
तर इथे आंबे भरपूर असल्यामुळे बघा इथे नानांनी पण फोडलेले आहेत, संग्रामनी फोडलेले आहेत. आई वहिनीचं जे काही काम चालू होतं तर ते आवरत बसलेलं सकाळी सकाळी. आणि सकाळी सकाळी आमचे इथं चालले आंबे फोडायचं वगैरे काम. तर संग्रामने वगैरे पण असे भरपूर फोडले, नानांनी फोडले, परत भाऊ आला तर भाऊनी पण फोडले, आईने फोडले. तर अशा प्रकारे आता आमचं लोणचं करायचं काम चालू आहे.
चल तिकडं.
म्हणजे करणार आहे लोणचं एक दिवस, म्हणजे एक दोन तीन तासमध्ये हे चांगलं सुकवून घ्यावं लागतं वाटतं उन्हामध्ये. तर सगळ्या फोडी वगैरे अशा करून घेतलेल्या आहेत आणि उन्हामध्ये इथं स्वरा सुकवायचं काम करते. तर उन्हात आणून टाकते ती आणि ह्याला आता एक दोन तीन तास उन्हात चांगलं थोडंसं सुकवून घेऊन हळद आणि मीठ लावून एक दोन तीन दिवस ठेवतात आणि बाकीचे जे काही मसाले वगैरे आहेत ना तर ते घालून परत लोणचं बनवतात दोन चार दिवसांनी. तर अशा प्रकारे हे दिवसभराचं आमचं रुटीन होतं आजचं. तर तुम्हाला कसं वाटलं आमच्या गावाकडचं वातावरण नक्कीच कमेंट करून सांगा.
अशा फोडी तर स्वराचं चालू आहे इथं उन्हात घालायचं.
तर इथं सुद्धा घरासमोर झाड आहे बघा, याला किती आंबे लागलेत, भरपूर असे आंबे लागलेत. त्याला पण पाड आलेले आहे.
तर हा होता कालचा आणि आजचा व्हिडिओ. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जाईल. आणि आमच्या गावाकडचं वातावरण कसं आहे, तुम्हाला आवडलं की नाही ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. घरासमोर बघा इतकी छान अशी झाडं आहेत आणि असं पूर्ण वेल वगैरे आहे कागदी फुलाचं आणि एकदम छान असं वाटतं. तर चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद मानते. अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा आपण भेटू. तोपर्यंत bye bye, thank you for watching.